बापरे, एवढं काम झालं. बापरे, खड्डा किती मोठं खड्डा आहे. पप्पा, हे काय केलंय तुम्ही?
काय रे आरव? बघितलं नाही का तू?
नाही.
किती मोठा खड्डा आहे बघितला ना?
हा.
कशासाठी केला माहिती आहे ना?
कशासाठी?
हे टॉयलेटची safety tank आहे.
सेफ्टी?
हां, safety tank म्हणते याला. त्या बाजूला पण एक केला बरं का आरव.
तिकडं?
हां.
एवढं काम झालं काल?
हां, हे बा इकडची टाकी तिकडे नेली, इकडचं पण साफ केलं बघितलं का? ही सफेद टाकी होती ना इथं, हे पण इथलं साफ केलं सगळं. भारी वाटतंय ना आता, फ्रेश वाटतंय ना?
कधी केलं पण हे? कधी केलं?
तू काल शाळेत गेला होता ना, कालच केलं. चल.
एवढं काम झालं.
हां चल, त्या बाजूचा खड्डा दाखवतो तुला. हा किती खोल आहे माहिती का?
किती?
हा जवळजवळ 8 फूट खोल आहे खाली.
8 फूट?
हां, ह्याच्या हां 8 फूट आहे हा.
8 फूट? आपली 4 फूट.
चल.
ही टाकी इकडे घेतली का?
हां इकडे घेतली, तिथं अडचण होत होती ना, मग एक साईडला घेऊन टाकली.
साईड साईडने माती टाकली पडू नये. आता माणसाने केला का हो खड्डा?
माणसांचं काम आहे का बाबा हे? जेसीबी आणला होता.
जेसीबी?
हां, जेसीबीने एवढे खड्डे केले. किती वेळ लागला माहिती का जेसीबीला? 3 तासामध्ये दोन्ही खड्डे झाले. माणसांना जर काम दिलं असतं ना, यांनी महिना लावला असता.
तिकडे एक खड्डा केला, मग याची काय गरज आहे?
अरे ती टॉयलेटची safety tank आहे आणि हा जो खड्डा आहे ना, याच्यामध्ये आपलं पाणी स्टॉक राहणार आहे.
पाणी स्टॉक?
हां, म्हणजे नळाला जे पाणी येईल ना आपल्या, त्याच्यामध्ये ही टाकी राहील, या टाकीमध्ये भरून राहील ही टाकी आपली. ह्याच्यामध्ये ना 10,000 लिटर पाणी बसेल.
10,000 लिटर?
हां, 10,000 लिटर. म्हणजे पाण्याचं टेन्शनच नाही आपल्याला, आहे की नाही? बोर घ्यायचं आपल्याला ताणच नाही राहिला आता.
बोरमध्ये पण किती पैसे जाते?
बोरमध्ये 70-75 हजाराच्या वरच जात्या, त्याच्यात पाणी लागतं ना लागतं. त्यापेक्षा ही टाकी बरी आहे ना. एकदा साठा करून ठेवला पाण्याचा का टेन्शन नाही. हे बघ एवढा मुरुम निघाला या टाकीतून.
एवढा?
या खड्ड्यातून निघालाय सगळा.
या खड्ड्यातून.
हां, वरती पण मुरुम टाकलाय बघा आरव.
हा.
हां.
लेवल केले का म्हणजे?
हां, हळूच आहे आरव वरती.
हा.
पाहिले ना कशी लेवल केली? त्या खड्ड्यातला मुरुम याच्यामध्ये टाकला होता. आता आज आहे ना प्लंबिंगवाले येणार आहे, याच्यातून पाईप टाकायचा आहे टॉयलेटचा या खड्ड्यामधून.
कस काय टाकते ना आता?
याला होल पाडून आहे ना तिकडे ती safety tank केली ना त्याच्यामध्ये पाईप सोडतील.
ओ पप्पा, या बाई हे तुटलं.
हां, थोडंफार ते फळी काढताना.
फळी काढताना तुटलं का पप्पा? पण हे असं शिमिटाचं का बरं केलंय?
ह्याच्यावर आहे ना विटाचं बांधकाम येईल वरती, कळालं का?
विटा एवढे उरलेले आहे.
विटाचे अजून एक ट्रॅक्टर येऊ राहिला, आता थोड्या वेळात येईल. हां, या टाकीमध्ये ना विटाचं बांधकाम करायचं आहे ना, या दोन्ही टाक्यामध्ये, तेव्हा त्या विटा संपून जातील.
अरे बापरे, किती वाटापट वाटापट काम होत आहे.
हां, किती मोठा खड्डा आहे पाहिजे ना, किती उंच दिसते. हां,
मी इकडून उडी खाऊ शकतो त्या खड्ड्यामध्ये.
खाऊ शकतो पण वरती परत येणार नाही, तुला शिडी लावा लागल.
नाही हो, येऊन जाईन.
नाही नाही, माती
या बाय, तिकडून चढायला एकदम सोपं आहे.
नाही ना, माती खाली पडल ना सगळी माती परत खाली.
हा, मग मी कशाला मग पावडे घे पाठीवर.
<laughs> आज शाळेत सुट्टी कशाची आहे तुला?
महात्मा ज्योतिराव फुले पुण्यतिथी ना.
त्याच्यामुळे सुट्टी आहे का?
हा.
मग आज भाषण वगैरे नाही राहणार का शाळेत?
कालच होऊन गेलं ना.
भाषण कालच झालं का?
हा.
अरे बापरे, दीदीला पण सुट्टी असेल मग.
हा, दीदीला पण सुट्टी.
अरे वा, मग मजा आहे. मग आज काय करायचं?
आले बा कामगार लोक.
आले का? नमस्कार.
और लोक किधर आहे?
येऊ राहिले ना.
पप्पा, हे दुकान आहे का हॉल आहे?
हॉल आहे आपला, मोठा हॉल आहे हा. दुकानं कॅन्सल झाले आता, डायरेक्ट हॉलच आहे मोठा.
दुकान कॅन्सल.
हां
एवढं या बा, समजा इकडून पूर्ण मध्ये भिंत नाही.
हां, नाही मध्ये भिंत नाही.
असे किती लोक मावून त्याच्यामध्ये.
मग 100 लोक मावतील एका टायमाला.
पप्पा, जर का इकडं गॅलरी झाली तारे लागणार नाही ना?
हां, नाही तार लांब आहे ना आरव, खूप लांब आहे. आपली गॅलरी अशी 3 फूट येणार आहे, ती तार जवळजवळ 12-13 फूट लांब आहे तिकडं.
मला आहे ना पतंग उडवायला.
हां, पतंग उडवायला त्या बाजूला पण एक येणार आहे ना गॅलरी.
इकडं
हां, इकडच्या साईडला एक गॅलरी.
इकडं टेन्शनच वेगळं आहे.
हां, मग इकडं उडवायचे पतंग.
उडी उडी का.
हां,
पप्पा, आपल्या घराचं काम कधी होईल?
आता होईल ना, दिवाळीपर्यंत होईल.
पुढच्या ना?
लवकर व्हायलाच पाहिजे.
आता होईल ना. आता कसं आहे, चालू आहे तसं महिन्यापासून कंटिन्यू काम चालू आहे, बंद तर नाही आपलं काम.
ते कधी लोक पण येते नाही ना.
हा, ते काही एखाद्या कमी राहतं माणूस, चालूच राहतं. लग्न काही ना काही राहतंच, गावाला जावं लागतं काहींना.
पप्पा, हे टॉयलेट आहे ना?
हा, टॉयलेट आहे.
आणि हे काय मग?
हा इकडं हॉलमधून इकडं किचनमध्ये यायचा दरवाजा आहे हा रस्ता.
हा का? हे पण काय?
हे डग आहे हवा यायला, खिडकी ठेवायची याच्यातून.
याच्यातून
हां.
भारी केलं.
मग
झाडं पाय इकडं. आता पाणी पाणी मारायला मोटर घेऊन येऊ ना.
हां, पाण्याचा टाईम झाला पाय, मला लक्षातच नाही. बरं झालं लक्षात दिलं तू. मोटर वगैरे फिट करून दिले ना, म्हणजे डोक्याला ताण राहत नाही आहे ना. चल पहिले हां, चल पहिले मोटर घेऊन येऊ आपण करून.
फक्त बटन चालू करायचं.
हळूच उतर खाली, तिकडून नको, इकडून उतर. हळूच हळूच, उडे नको.